केस आहेत व्हय? थांब की कांगी करूया. तू करणार आहे? हं, कर.
आता तिकडे कुठे?
आरशात बघून करते बघ तू.
अरे देवा, अरे देया, आले देया. हे बघा आमचं बाळ बघा इथल्या मिररमध्ये बघून कोंब करते बघा. <laughs> हे येते का कोंब करायला येतो का?
आई आता करते.
आई असे करते. आणि इथे मिरर लावलाय, एवढा मोठा मिरर. अरे बापरे, छान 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 हिरो दिसतोय हिरो. अरे ते उचल ठेवात, चल. बघा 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 उड्या तर कसा मारते बघा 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 बघा. पप्पाने अतुल गेले होते, एवढं जळण आणलं म्हणजे आपलं वर्षभराची सुट्टी जळणाला, म्हणजे आणायला एवढे जळण आणले वर्षभर पुरते. अजून तिकडे पण एक ढीग आहे, तो मी दाखवला नाही. हे बघा इथे थोडा लावला आहे सियाच्या सायकलजवळ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. मी जरा हळू बोलते कारण विहान झोपला आहे आणि त्याला झोपवून आता मी चालले सियाला आणायला. आणि येताना सियाच्या ॲक्टिव्हिटीचं सामान पण आणायचं आहे. आपल्या फार्म हाऊसवरती आपण आता गॅस आणणार आहे आणि त्यासाठी मम्मी, अतुल आणि पप्पा हे तिघं गेलेत आपल्या फार्म हाऊसवर. तर गॅस कनेक्शन येणार आहे, तर मी सियाला घेऊन येते. प्लस मला जाताना किंवा येताना बघेल आता कसं जमेल तसं सियाच्या ॲक्टिव्हिटीचं सामान पण आणायचं आहे. तिच्या दोन ॲक्टिव्हिटीज आहेत, एक मंडेला द्यायची आहे बनवून, तर आणि एक कधी सांगतील तेव्हा. आजच बनवणार म्हणजे उद्याची सुट्टी, संडे असलं की काय होत नाही आणि मग मंडेला ती सबमिट करू शकेल. त्यामुळे मला आज सगळं आणायचं आहे. सो ते पण आणते आणि सियाला पण घेऊन येते आणि आल्यानंतर आता मी भेटते.
आवाज आहे.
फिनिश करा पटापट, आवरा.
आई बी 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 ऐकू आल्यावर मग त्याची गाडी बी बी करते.
विहानला मी मोठ्या डब्यात का दिले सांगते.
सांगते.
ह्यामध्ये मी पोहे भिजवलं होतं हां, आणि मग ते चांगलंच होतं भांडं. आणि दुसरी गोष्ट ह्याला मोठंच लागते, नाहीतर सांडून टाकते, छोट्या ह्याच्यात खाता येत नाही.
मी छोटं खाते.
हां, सियाला येते पण विहान बाळ छोटं आहे अजून, मग छोटं दिलं की बाहेर सांडते, म्हणून त्याला मग डब्बा होता त्यातच दिलं मी त्याला.
डब्बा.
तर आता ह्यांचा नाश्ता चालू आहे आणि माझा चहा चालू आहे. सो या चहा प्यायला.
मम्मा, तू पटकन काय काम आहे ते करून घे आणि आपल्याला ऍक्टिव्हिटी पण करायची आहे. शेंडी घाल आणि ऍक्टिव्हिटी करूया.
अरे मोठं झाल्यावर आगू, आत्ता नाही, मोठं झाल्यावर. आणि मी दोन्हीकडे पेन्सिल पेन्सिल ह्याचं बघा, मुलांसारखं पेन्सिल. तुला सुपरमॅन आणायचं आणि गाडी.
ते तुझं बघताय म्हणून ते बोलते ग.
आणि पुढे माझा मी.
दीदीचं बघते ते बोलते ते.
तुळशीचे तुकडा बघू.
विहान तिकडे हिंदीचा अभ्यास शिकायला लागला आणि मी इकडे हिंदीचा
आने वाले वाले कोई
तुळशीचे तुकडा इथं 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 फ्रूट आहे इथं.
अभ्यास करायला लागले.
टमाटर,
क्या बात है,
टमाटर,
पत्ता गोबी,
क्या बात है, क्या बात है.
पत्तागोबी, टमाटर, बीट.
ॲपल, टायगर आणि इथं चहाची केटली.
ए.